Solapur प्रभाग क्रमांक 22 मधील 2 नंबर झोपडपट्टी अंतर्गत आम्रपाली चौक ते चांदतारा मस्जिद या रस्त्याच्या काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांच्या हस्ते झाला. या कामासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार, खासदार सुनील तटकरे व सहकारी नगरसेवक नागेश गायकवाड यांच्या प्रयत्नातून 42,27,000 रुपये निधी मंजूर झाला आहे. या रस्त्याची मागणी स्थानिकांनी वारंवार केली होती. काम पूर्ण झाल्यावर वाहनधारक व रहिवाशांना मोठा दिलासा मिळेल, असं किसन जाधव यांनी सांगितलंय.
क्रमांक 22 येथे आम्रपाली चौक ते चांदतारा मस्जिद 2 नंबर झोपडपट्टी परिसरामध्ये राज्याचे तरुण तडफदार उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, खासदार तथा राष्ट्रवादी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब या दोघांच्याही माध्यमातून आणि Solapur महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये जवळपास आजच्या या रस्त्याच्या शुभारंभाच्या कामासाठी रक्कम 42,27,649 रुपयाची तरतूद मी आणि माझे सहकारी नगरसेवक नागेशांना गायकवाड आम्हा दोघांच्याही विशेष प्रयत्नातून आज या ठिकाणी या कामाचा शुभारंभ होत आहे. या कार्यक्रमाच्या शुभारंभ प्रसंगी माझ्या इंदुताई वाघमारे, ताराबाईताई इंगळे, गौराताई कोडते, चंदाताई मेंढे, नजीरा आपा मुल्ला, कमरुनेसा आपा शेख, राबिया आपा शेख आणि या भागाचे आमचे मार्गदर्शक ज्येष्ठ नगरसेवक पैगंबर मेंबर माझे सहकारी शहाजहानभाई शेख, त्याच पद्धतीने मनसूदभाई मुल्ला, राज अहमद मुल्ला, मौलासाहेब पटेल, रविभाऊ गायकवाड, सिद्धराम सलगर, महबूब मुजावर, सुबोध सोनकांबळे, शरणकुमार वाघमारे, यल्लप्पा काळे, सिद्धू सलगर, सिद्धार्थ बोदले, सुजल वाघे, सुमित सोनकांबळे, सादिक सर शेख, त्याच पद्धतीने मोहम्मदभाई आळगी, पैगंबरभाई शेख, मोहम्मदभाई शेख, इक्बालभाई मुल्ला, एम सलीम शेख, असदभाई शेख, चांदभाई शेख, शाहजहान शेख, वसीमभाई मुल्ला, बडेसाहेब कमलीवाले, अशफाकभाई कुरेशी, उस्मानभाई मुल्ला, सादिकभाई कुरेशी, साहिलभाई शेख, असदभाई मुल्ला, शाहिदभाई मुल्ला आणि या भागातील सर्व ज्येष्ठ मंडळी, तरुण सहकारी आणि माझ्या माता भगिनींच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी या रस्त्याचा शुभारंभ करण्यात येत आहे. गेली अनेक वर्ष झालं मी असेल, माझे सहकारी नगरसेवक नागेश अण्णा गायकवाड असतील, आम्हा दोघांनाही 2 नंबर भागातील जे आत्ताच मनोगत व्यक्त केले पैगंबर मेंबर शहाजहानभाई, सादिक सर, इम्रानभाई, या सर्व मंडळी असतील, इथले सर्व नागरिक असतील, या सर्वांनी सातत्यानं या रस्त्याच्या संदर्भात मला आणि नागेश अण्णाला सातत्यानं सांगत होते या रस्त्याच्या समस्येसंदर्भात. आज प्रत्यक्ष रूपात या ठिकाणी या रस्त्याचा शुभारंभ करण्यात येत आहे. आणि आत्ताच पूर्वीच्या मनोगतामध्ये अनेक मातांनी आणि ज्येष्ठ बांधवांनी, माझ्या तरुण सहकाऱ्यांनी सांगितलं, पैगंबर मेंबरनी पण सांगितलं की उर्वरित जे प्रश्न आहेत, पैगंबर मेंबरनी यतीमखान्यामधील उर्वरित प्रश्नाबद्दल बोललं, त्याच पद्धतीने इम्रानभाईंनी देखील या ठिकाणी सार्वजनिक वाचनालयाबद्दलचं उहापोह केलं, दवाखान्याचं उहापोह केलं. निश्चितपणानं मी या ठिकाणी या कामाच्या शुभारंभ प्रसंगी आश्वासित करू इच्छितो की येणाऱ्या कालखंडामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब असतील, Solapur महानगरपालिका असेल, या दोघांच्याही माध्यमातून वाचनालयाचा प्रश्न असेल आणि यतीमखान्यामधला अंतर्गत रस्त्याचा प्रश्न असेल तो निश्चितपणे आपण सोडवूया. आणि मागच्या कालखंडामध्ये माझ्यावर, नागेश अण्णावर, तुम्हा सर्व वासियांनी इथल्या 2 नंबर झोपडपट्टीतील भागातील सर्व नगरवासी असतील, आम्रपाली चौकातील सर्व बांधव असतील, हे माझ्यावर आणि नागेश अण्णावर तुमचा आशीर्वाद आणि प्रेम मागं राहिलेला आहे. पुढच्या येणाऱ्या कालखंडामध्ये देखील आपला आशीर्वाद, प्रेम असंच आमच्या पाठीशी राहो अशी आशा व्यक्त करतो. आणि जेही माताने आत्ता मावशीने सांगितलं की त्यांच्या घराच्या जवळचा पण काही रस्त्याचा प्रश्न प्रलंबित आहे, तोही प्रश्न आपण मार्गी लावू. मागील आपण सर्व सोलापूरकर पाहिला असाल, मागील 3 वर्ष झालं नगरसेवक हे महानगरपालिकामध्ये अस्तित्वात नाही आहेत, त्यामुळं प्रशासक राजवट सध्या सुरू आहे. प्रशासक राजवट सुरू असताना देखील राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांच्या माध्यमातून त्यांच्याकडे अर्थ आणि नियोजन खाता असल्या कारणानं राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा आणि खासदार तटकरे साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी विविध विकास कामं सुरू आहेत आणि येणाऱ्या कालखंडामध्ये देखील ते उर्वरित कामं आपण मार्गी लावू.
माजी नगरसेवक पैगंबर शेख यांनी विकास कामांचं श्रेय किसन जाधव व नागेश गायकवाड यांना दिलंय. कार्यक्रमाला स्थानिक नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.